नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आवकली चारशे ऐंशी क्विंटल, कमाल दर सोळा हजार शंभर रुपये, किमान दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकली तीन क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे क्विंटल, कमाल दर तेरा हजार आठशे रुपये, किमान दर अकरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बसमत आवकाली सहाशे सात क्विंटल, कमाल दर पंधरा हजार रुपये, किमान दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद.